हाय गाईज, तुम्ही कशात? मला आशा आहे तुम्ही चांगले चाल चांगलेच राहील. तुमच्या न्यू ब्लॉग स्वागत आहे. तर गाईज आज गाईज मी गाईज खूप म्हणजे गाईज खूप म्हणजे खुश आहे, कारण गाईज आजची तारीख गाईज सात तारीख आणि सकाळच्या वाजल्यात गाईज वीस वन झाल्यात गाईज तीस मिनटं साडे दहा वाजल्यात गाईज सकाळचे. आता मी तर गाईज सकाळी कधीच गाईज उठलेल, पण गाईज ब्लॉग काही मी घेतला आहे गाईज. मी गाईज साडेपाचलाच उठलेली गाईज शाळेत जाण्यासाठी. शाळा गाईज कधीच सुटली, नऊ वाजताच गाईज शाळा सुटली. आता मी काय आज आपला ब्लॉग काय भारी असणार, खूप म्हणजे गाईज खूप भारी असणार गाईज. आज आपण गाईज जाऊ गाईज गणपती बाप्पाला आणायला. आपल्या घरी गणपती बाप्पा येतील गाईज, एक वर्षानंतर गाईज डबल येतील आज गाईज गणपती बाप्पा. आता जा आपण नंतर जाऊ गाईज आणणार गण गणपती बाप्पाला. हा तर गाईज तुम्ही गाईज तो आपला पाच तारखे गाईज ब्लॉग बघला असेल गाईज, तेच त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं गाईज आपली मखर आहे ती अजून म्हणजे झाली ना, म्हणजे आहे तिची गाईज. आता आजची तारीख गाईज साय तुम्हाला बोललोच गाईज. आज तरी आपण जाऊ गाईज गणपती बाप्पाला आणायला. त्याच्यामुळे गाईज मखर तर गाईज काही झाली नाही, ती गाईज येतील. त्यांचं गाईज काम काही नाही गाईज, वीस पंचवीस मिनटं गाईज काम आहे, त्या वीस पंचवीस मिनटात गाईज लगेच जातील लावून. आता मला दाखवले गाईज ती मखर आहे तशीच आहे. हा तर गाईज मखर तर गाईज आहे तशीच आहे, बघू शकता. अजून काही लगेच मखर नाही जॉईंट काही केला नाही. खालचं खालती थोडी अर्धी गाईज मखर आहे, वरती आहे थोडी. आता हे सकाळच्या एकदम गाईज साडे दहा वाजल्यात बघू शकता. हा तर गाईज तुम्हाला गाईज आता गाईज मखर सुद्धा गाईज दाखवतो गाईज. मखर गाईज फायनल गाईज झालेले जॉईंट आणि कलर गाईज मखरचा एक नंबर गाईज दिसते. मखर बोलून फायदाच नाही गाईज, खूप म्हणजे गाईज खूपच गाईज भारी दिसते गाईज मखर. तुम्हाला दाखवतो या. हा तर गाईज बघू शकता गाईज काय भारी गाईज मखर आहे गाईज, मस्त फायनल गाईज झाले गाईज जोडून म्हणजे जॉईन करून झालेले गाईज मखर. आणि मी तर गाईज हापच दाखवत आहे गाईज तुम्हाला, एकच नंबर गाईज कलर आहे, बोलून फायदाच नाही गाईज. हा तर गाईज तुम्ही गाईज बघलीच गाईज ती मखर गाईज आपली मस्त गाईज काय भारी झाली गाईज मखर. आता जर गाईज तुम्हाला गाईज मी हापच दाखवले गाईज, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल पुरा गाईज. तिथं मी शॉर्ट घेणार, मस्त भारी शॉर्ट घेणार गाईज, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आता लाईटिंग लावली गाईज तुझ्या एक नंबर दिसतं. आता सांगायला तुम्हाला काही मजा येणार नाही पुढचा ब्लॉग बघायला, म्हणून थोडासा गाईज थांबा, मग पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी भारी बघायला भेटेल. हा तर गाईज आता गाईज आपण जाऊ गाईज गणपती बाप्पाची गाईज आपली मूर्ती आणणार आणण्यासाठी गाईज. आता आता गाईज मी भरपूर गाईज खुश आहे आता गाईज आणि आपल्या गणपती बाप्पा गाईज आपल्या घरी गाईज आगमन होणार गाईज. पण गाईज तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये गाईज काय तुम्हाला गाईज आपल्या गणपती बाप्पाचा फेस नाही बघायला भेटणार आणि गणपती बाप्पा नाही बघायला भेटणार, थोडासा रिव्ह्यूल आपण पुढच्या ब्लॉगमध्ये करणार आहे. म्हणून आता जाऊया आपण गाईज गणपती बाप्पा आणायला.
हा तेच मी गाईस खालती आलो गाईस, बघतो काय पप्पांनी गाडी एकदम गाईस नवीन करून आणली डायरेक्ट. पप्पांनी पूर्ण गाईस गाडीच पूर्ण धुवून आणली एकदम आतून. आतून काय माहिती नाही गाईस मला धुले गाईस माहिती नाही, बाहेरून तर एकदम चमकून काढले. आतून एकदा बघूया. तेच आतून सुद्धा गाईस एकदम मस्त पप्पांनी धुवून आणले, बघू शकता. सकाळ सकाळचे पप्पा गेले तर गाईस गाडी धु धुण्यासाठी खास. बघू शकता एकदम नीट अँड क्लीन झाली गाडी आता. हा तेच आता गाईस आपण जाऊया गाईस गणपती बाप्पा गाईस हाना आणण्यासाठी गाईस. आता बघू शकता काय गाडीत गाईस पाठसुद्धा ठेवले गाईस आता. आणि गाडी चांगली बघ धुवून धुवून आणले गाईस. लगेच भरपूर गाईस माती माती गाडीत होती. हा तेच आता गाईस आपण पोचले गणपती घेण्यासाठी गाईस. आता इथेच गाईस दुकान आहे गणपती बघतायच मी आतमध्ये पोचलो आणि बाहेर आतमध्ये किती छान छान गाईस मूर्त्या बघायच गणपती बाप्पाच्या, बोलून फायदाच नाही गाईस. आणि ही एक मूर्ती गाईस कितीतरी गाईस मोठी आहे बघा, भरपूर गाईस मोठी गाईस अशी सुंदर अशी गाईस मूर्त्या नाही गाईस, भरपूर साऱ्या मूर्त्या बघा. अर्ध्या गाईस मातीच्या आणि अर्ध्या पी ओ पीच्या बघायच. एक गाईस चिंबोरे बसले गाईस गणपती बाप्पा आपला. आई एकविरा बघा लिवले टोपीवर आणि एकच नंबर गाईस दिसते गाईस गणपती बाप्पा. असे चिंबोरे बसले एकच नंबर दिसते. मस्त गाईस भरपूर असे गणपती आहेत गाईस इकडे बघा गाईस. भरपूर सारे गाईस इकडे बसले गाईस, भरपूर गाईस मोठ्या मोठ्या गाईस मूर्त्या सुद्धा गाईस बघा. ही तर गाईस किती गाईस सुंदर अशी गाईस मूर्ती आहे बघा गाईस, काय भारी दिसते गाईस मूर्ती बघा. एकच नंबर गाईस, कलर पण एकच नंबर मारले, भारी दिसते गाईस. बघा गाईस काय मूर्त्या गाईस एकदम भारी भारी गाईस गणपती बाप्पाच्या सुंदर अशा मूर्त्या गाईस, भरपूर साऱ्या मूर्त्या मला गाईस बघू शकता. ही तर गाईस काय भारी दिसते, पण गाईस मोठीच आहे गाईस मूर्ती, काही मोठ्या आहेत काही छोट्या आहेत गाईस मूर्त्या. आणि ही बघा गाईस गणपती बाप्पाचा काय भारी दिसते गाईस मूर्ती. आणि इकडे बघू शकता गाईस अजून आहेत गाईस आतमध्ये आलो तर अजून आहेत ना. आणि गाईस इकडे बसले गाईस उंटावर गाईस गणपती बाप्पा बसले गाईस उंटावर, काहीतरी गाईस वेगळं बघायला भेटलं गाईस. काय भारी दिसते ती पण मूर्ती एकच नंबर दिसते गाईस. उंटावर गाईस गणपती बाप्पा बसले, मी गाईस फर्स्ट टाइम बघले. आता इकडे बसले गाईस शंकर आणि गाईस पार्वती आणि गणपती बाप्पा गाईस. काय अशी गाईस भारी अशी मूर्ती आहे गाईस. म्हणजे काय शंकर आणि गाईस काय पार्वती एकच नंबर गाईस दिसते आणि गणपती बाप्पा बोलून फायदाच नाही गाईस. आणि गाईस बघा सगळ्यात मोठा गाईस गणपती. हा ते गाईस आता गाईस निघलो गाईस गणपती घेऊन गाईस. गाईस मागेच आहे गाईस गणपती, पण गाईस मी दाखवू नाही शकत गाईस. मला एक उद्याच्या ब्लॉगमध्ये एक तुम्हाला भेटेल गाईस बघायला तो गणपती बाप्पा कसे गाईस काय भारी गाईस मूर्ती आहे. तुम्ही फक्त गाईस वेट करा तो उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी. ते म्हणून चॅनल गाईस कोण नाही प्लीज गाईस चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा लागा.
हा तर गाईज एक तर गाईज मला गाईज गणपती बाप्पा गाईज एक तर गाईज उंटावर बसले काय भारी दिसत गाईज, बोलून फायदाच नाही गाईज. उंट पण एक नंबर गाईज होता आणि गणपती बाप्पाची गाईज मूर्ती होती इथे एकच नंबर होते गाईज. बाकीच्या वाटते गाईज मी न विचारले तर ब पंधरा सोळा गाईज मूर्ती होत्या गाईज गणपती बाप्पाच्या, ते गाईज मातीचे होते गाईज. हा तर गाईज आता आपण जाऊ गाईज भिवंडीला. भिवंडीला गाईज काय झालं गाईज, तर गाईज सामानसुद्धा आणायचं आहे, म्हणजे फुल बिला फुलाबिला आणायचे आहेत थोडीशी गाईज आणि कंठीसुद्धा आणायची गाईज. त्या त्या थोडासा गाईज सामान आणायला जायचं आहे. तर चला असं डायरेक्ट तिकडे गेला, मला माहिती नाही तिकडे ब्लॉग शूट काय भेटेल का तितकं माहिती नाही. होल तितका होल तित होल तितका गाईज होल. आता डी जे म्हणून न्यायचं मला दाखवते डी जे. हा तर गाईज बघू शकता गाईज, हा तर गाईज डी जे आहे आपला, याला गाईज मनवायला न्यायचं आहे. हा तेच आता गाईज निघाला गाईज भिवंडीशी लाईक आता घरी जाण्यासाठी. आणि स्पीकरसुद्धा गाईज झाले गाईज रिपेअर गाईज लगेच झाला, त्याची गाईज फक्त बॅटरी गेली ती, आता तो पण झाला. आणि बा मागे गाईज बघू शकता थैला भरून गाईज, म्हणजे थैला म्हणजे त्यात काही सामान आहे, फुलं बिलं आहेत बघू शकता, थोडासा भाजीपाला आहे त्याच्यात. आणि हेच मला हेच लागले गाईज भरपूर भूक आणि हेच मी घेतलं हेच मस्त चायनीज वर्ष हेच व्हेज राईस आहे हेच मस्त हेच खाऊन घेतो, गरमागरम आहे हेच व्हेज राईस. तर चला.
हा ते आता मी भिवंडी जाऊन सुद्धा गाईज आलेले आहे आता तिकडे. तर काहीच मी काही शूट नाही केलं, थोडासा काही शूट केलं, थोडीशी क्लिप गाईज मी शूट केली ती. आता तर स्पीकर नेता गाईज मला वाटतं त्याची बॅटरी झाली गाईज खराब, त्याचा स्पीकर पण झालं झाले गाईज चालू. तर चला असं वाटतं पुढे. हा तेच आता आपला ब्लॉग गाईज इथेच एंड होतं. तुम्हाला आवडला हा चॅनल लाईक, चॅनल आहे सबस्क्राईब करून गाईज. तुम्हाला भारी भारी ब्लॉग बघतील. इतका बाय बाय.